Makar Sankranti भारतातील प्रमुख सणांपैकी एक आहे, ज्याला विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी आणि परंपरांनी साजरा केला जातो. हा सण सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याचे प्रतीक आहे, जो उत्तरायणाची सुरुवात दर्शवतो. आमच्या Peace_within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. या दिवशी अनेक धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक परंपरा जोडल्या आहेत. दक्षिण भारतात तमिळनाडूमध्ये याला पोंगल म्हणून ओळखले जाते. तो चार दिवस चालतो. पहिल्या दिवशी भोगी पोंगल, दुसऱ्या दिवशी सूर्य पोंगल, तिसऱ्या दिवशी मट्टू पोंगल आणि चौथ्या दिवशी कन्या पोंगल. या काळात बैलांची पूजा केली जाते आणि खास पदार्थ तयार केले जातात. कर्नाटकात येथे याला एलू बिरोधू म्हणतात, जिथे महिला तीळ, गूळ, ऊस आणि नारळाचं आदानप्रदान करतात. केरळमध्ये याला मकर विलक्कू म्हणतात, जिथे लोक सबरीमाला मंदिरात मकर ज्योतीचे दर्शन घेतात. उत्तर भारतात उत्तर प्रदेश येथे याला खिचडी म्हणून ओळखले जाते. या दिवशी उडद डाळ आणि तांदळाची खिचडी बनवली जाते, तसेच तीळ आणि गूळ यांचे महत्त्व असते. बिहारमध्ये यालाही खिचडी पर्व म्हणतात, जिथे उडद डाळ, तांदूळ आणि ऊन वस्त्र दान करण्याची परंपरा आहे. पंजाब येथे माघी म्हणून साजरा केला जातो, जिथे विशेष मेले लागतात आणि लोक नाचतात आणि गातात. पश्चिम भारतात गुजरातमध्ये याला उत्तरायण म्हणतात, जो दोन दिवस चालतो. या काळात काईट फेस्टिवलचे आयोजन केले जाते आणि विशेष पदार्थ जसे उंधियू बनवले जातात. राजस्थान येथे गजक आणि तिळाचे लाडू बनवले जातात. मकर संक्रांती महाराष्ट्रात उत्साहाने साजरी केली जाते आणि ती तीन दिवस चालते. पहिला दिवस भोगी आहे, ज्या दिवशी लोक पतंग उडवतात आणि पारंपरिक मिक्स भाजी करतात. दुसरा दिवस संक्रांती म्हणून ओळखला जातो. या दिवशी विवाहित महिला हळदी कुंकू कार्यक्रम करतात, जिथे एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि भेटवस्तूंचं आदानप्रदान करतात. तिसरा दिवस किंक्रांत आहे, जो देवीच्या विजयाचा स्मरणोत्सव आहे. पारंपरिक पदार्थ जसे की तिळगुळ लाडू आणि पुरणपोळी बनवतात. कुटुंबे तिळगुळाचे आदानप्रदान करतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशी शुभेच्छा देतात. धार्मिक मान्यता. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. श्रद्धेनुसार या दिवशी भगवान विष्णूंनी असुरांचा अंत केला होता, त्यामुळे या दिवशी वाईटाचा नाश करण्याचे प्रतीक मानले जाते. पतंग उडवण्याची परंपरा देखील याच संदर्भात जोडलेली आहे, जे सकारात्मकता आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. मकर संक्रांती फक्त एक सण नाही, तर ती भारतीय संस्कृतीची विविधतेचा आणि एकतेचं प्रतीक आहे. विविध राज्यांमध्ये याला वेगवेगळ्या नावांनी आणि पद्धतींनी साजरा करणे तिची समृद्ध सांस्कृतिक वारशाचे दर्शन घडवते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.